एक चित्र हे हजार शब्दाएवढे प्रभावी असतं, त्यामुळे शब्दांपेक्षा चित्र पाहिलेले लक्षात राहतात. तसेच एखाद्या विषयाची वारंवार उजळणी केली तरी ते जास्त काळ स्मरणात राहते. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या सर्व शाळा आणि अंगणवाड्यांना चित्र आणि मजकुरांच्या माध्यमातून बोलके करा असा संदेश वाशिम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी दिला. जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या एकूण 775 शाळा आहेत. त्यावर कार्यरत मुख्याध्यापक व केंद्रप्रमुखांची एकत्रित बैठक घेण्यासाठी एकही मोठे सभागृह वाशिममध्ये उपलब्ध नसल्यामुळे आजपर्यंत संबंधितांची बैठकच झाली नव्हती. मात्र विद्यमान सीईओ वाघमारे यांनी सभागृहाच्या भानगडीत न पडता थेट जिल्हा परिषदेच्या प्रांगणातच 775 मुख्याध्यापक, 71 केंद्रप्रमुख, 6 गटशिक्षणाधिकारी आणि 14 शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांना बसवून मॅरेथॉन बैठक घेतली. तसेच या बैठकीनंतर लगेचच 958 अंगणवाडी सेविका, 17 पर्यवेक्षिका आणि 6 बालक विकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी संवाद साधला. वाघमारे यांनी यावेळी जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासंबंधी महत्त्वाच्या मुद्द्यावर प्रकाश टाकला.